नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या मराठी जॉब शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज पोलीस भरती दोन हजार चोवीस करिता प्रश्नपत्रिका भाग एक पाहणार आहोत. यामध्ये पद आहेत शिपाई व चालक. तर तुम्हाला मिनटं देणार आहे तीस, अर्धा तास देणार आहेत तुम्हाला या परीक्षेसाठी. चला तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक कडे वळूया. प्रश्न क्रमांक एक, पोलीस स्मृती दिन कोणत्या दिवशी पाळला जातो? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब एकवीस ऑक्टोबर या दिवशी आहे पोलीस स्मृती दिन साजरा केला जातो. चला तर प्रश्न क्रमांक दोन कडे वळूया. प्रश्न क्रमांक दोन, राष्ट्रीय संस्कृती दिन म्हणून केव्हा साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब आठ ऑगस्ट या दिवशी आहे राष्ट्रीय संस्कृती दिन म्हणून साजरा केला जातो. चला तर प्रश्न क्रमांक तीन कडे वळूया. प्रश्न क्रमांक तीन, राजकोट येथे रेड क्रॉस सोसायटी डॅश यांनी स्थापना केली. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब रमाबाई सॉरी रखमाबाई सावे यांनी जे आहे राजकोट येथे रेड क्रॉस सोसायटीची स्थापना केलेली आहे. चला तर प्रश्न क्रमांक चारकडे वळूया. प्रश्न क्रमांक चार, कसुरी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक उत्तराखंड या जे राज्यात आहे कसुरी हे थंड हवेचे ठिकाण आहे. चला तर प्रश्न क्रमांक पाचकडे वळूया. प्रश्न क्रमांक पाच, गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म कधी झाला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी जे आहे गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म झालेला आहे. चला तर प्रश्न क्रमांक सहाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सहा, जागतिक धूम्रपान विरोधी दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक जानेवारी या दिवशी आहे जागतिक धूम्रपान विरोधी दिन साजरा केला जातो. तसेच अठ्ठावीस फेब्रुवारी विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. तसेच एक डिसेंबर एड्स दिवस म्हणून साजरा केला जातो. तसेच पाच सप्टेंबर पर्यावरण दिवस म्हणून साजरा केला जातो. चला तर प्रश्न क्रमांक सातकडे वळूया. प्रश्न क्रमांक सात, वित्त आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक अ के संथानम हे वित्त आयोगाचे पहिले अध्यक्ष होते. चला तर प्रश्न क्रमांक आठकडे वळूया. प्रश्न क्रमांक आठ, द ताराज पुस्तकांचे लेखक कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक अ गिरीश कुबेर हे जे आहे द ताराज पुस्तकाचे लेखक आहेत. चला तर प्रश्न क्रमांक नऊकडे वळूया. प्रश्न क्रमांक नऊ, साक्षरता दिवस म्हणून कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड बावीस एप्रिल हे जे आहे साक्षरता दिवस म्हणून साजरा केला जातो. चला तर चला तर प्रश्न क्रमांक दहाकडे वळूया. प्रश्न क्रमांक दहा, भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क गो कृष्ण गोखले यांनी जे आहे भारत सेवक समाजाची स्थापना केलेली आहे. चला तर प्रश्न क्रमांक अकराकडे वळूया. प्रश्न क्रमांक अकरा, ऑस्ट्रेलिया या देशाचे राष्ट्रीय खेळ कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब बुद्धिबळ हे जे आहे ऑस्ट्रेलियाचे राष्ट्रीय खेळ आहे. तसेच आपल्या भारताचे राष्ट्रीय खेळ हॉकी हे आहे. चला तर प्रश्न क्रमांक बाराकडे वळूया. प्रश्न क्रमांक बारा, काव्य फुले या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब शिवाजी सावंत हे जे आहे काव्य फुले या पुस्तकाचे लेखक आहेत. चला तर प्रश्न क्रमांक तेराकडे वळूया. प्रश्न क्रमांक तेरा, संविधान सभेच्या मूलभूत हक्क समितीचे अध्यक्ष कोण होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे जे आहे संविधान सभेच्या मूलभूत हक्क समितीचे अध्यक्ष होते. चला तर प्रश्न क्रमांक चौदाकडे वळूया. प्रश्न क्रमांक चौदा, भारतीय राज्यघटना डॅश रोजी सुधारण्यात आली. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड बारा ऑक्टोबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी जे आहे भारतीय राज्यघटना रोजी सुधारण्यात आलेली आहे. चला तर प्रश्न क्रमांक पंधराकडे वळूया. मित्रांनो, हे आजचा प्रश्न आहे, पोलीस भरतीतील सर्वात उच्च पद कोणते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ पोलीस महासंचालक हे जे आहे पोलीस भरतीतील सर्वात उच्च पद आहे. तर मित्रांनो, हे होते पोलीस भरतीसाठी विचारले गेलेले मागील वर्षीचे फिफ्टीन टॉप प्रश्न. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेले बटनसुद्धा प्रेस करा. चला तर पुन्हा एका अशा व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.